म्हणजे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री Manohar Joshi यांचं निधन झालंय. वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. हिंदुजा रुग्णालयामध्ये उपचारादरम्यान रात्री तीन वाजता त्यांचं निधन झालंय. हृदयाच्या झडपांनंतर त्यांच्यावरती हृदयविकाराच्या झटक्यानंतर त्यांच्यावर उपचार सुरू होते. काही महिन्यांपूर्वीच Manohar Joshi यांना ब्रेन हॅमरेजचा त्रास सुद्धा होत असल्याचं यावेळी समजतंय आणि हिंदुजा रुग्णालयामध्ये उपचारासाठी त्यांना दाखल करण्यात आलं होतं. मात्र त्यानंतर प्रकृती स्थिर झाल्यानंतर त्यांना डिस्चार्ज सुद्धा देण्यात आला होता. प्रकृती अस्वस्थामुळे Manohar Joshi हे गेल्या बऱ्याच काळापासून सक्रिय राजकारणापासूनही दूर होते. माजी मुख्यमंत्री Manohar Joshi यांची कारकीर्द पाहूयात. दोन डिसेंबर एकोणीसशे सदोतीस रोजी रायगड जिल्ह्यामध्ये त्यांचा जन्म झाला. शिक्षणाच्या निमित्तानं Manohar Joshi हे मुंबईत स्थलांतरित झाले. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर बीएमसीमध्ये अधिकाऱ्याची नोकरी सुद्धा करत होते. एकोणीसशे सदुसष्ट पासून बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत त्यांनी कामाला सुरुवात केली. एकोणीसशे अडुसष्ट साली बीएमसीमध्ये नगरसेवक पदही त्यांनी यावेळी इथे त्यांची निवड झाली. एकोणीसशे शहात्तर साली बीएमसीच्या महापौरपदी त्यांची निवड झाली. एकोणीसशे नव्वद साली पहिल्यांदा आमदारकीची निवडणूक Manohar Joshi हे जिंकले. एकोणीसशे पंच्याण्णव साली ते युतीच्या सत्तेमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. चौदा मार्च एकोणीसशे पंच्याण्णव ते एकतीस जानेवारी एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत ते मुख्यमंत्री होते. पुढे खासदार, केंद्रीय अवजड उद्योग मंत्री, लोकसभा अध्यक्ष आणि राज्यसभा सदस्यही होते. दोन डिसेंबर एकोणीसशे सदोतीस रोजी रायगड जिल्ह्यात Manohar Joshi यांचा जन्म झाला. या संदर्भात अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन गाड यांच्याकडनं. सचिन, आपण पाहतोय की माजी मुख्यमंत्री Manohar Joshi यांचं निधन झालंय.
नक्कीच पहाटे तीनच्या सुमारास Manohar Joshi यांनी अखेरचा श्वास घेतल्याचं आपल्याला हॉस्पिटलकडून सांगण्यात आलेलं आहे. काल त्यांना हृदयविकाराचा झटका आला होता आणि त्यांना त्यानंतर तातडीने हिंदूच्या रुग्णालयात भरती करण्यात आलं. मात्र त्यांचा आता अखेर मृत्यू झालेला आहे. वृद्धापकाळाने आणि हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती ही हॉस्पिटल प्रशासनाने दिलेली आहे. आता अकरा ते एकच्या दरम्यान त्यांचं जे पार्थिव आहे ते त्यांच्या निवासस्थानी अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात येईल आणि त्यानंतर तीनच्या दरम्यान दादर शिवाजी पार्क येथील स्मशानभूमीत त्यांच्यावरती अंतिम संस्कार केले जातील. Manohar Joshi हे युती सरकार जेव्हा सत्तेत पहिल्यांदा आलं होतं तेव्हा पहिले मुख्यमंत्री होते. त्यानंतर त्यांनी शिवसेनेमध्ये अनेक अशी पदं भूषवली होती. ते लोकसभेत महाराष्ट्र मुंबईचे महापौर देखील त्यांनी पद भूषवलेलं होतं. तर शिवसेनेच्या पहिल्या फळीतले नेते बाळासाहेब ठाकरे यांचे निकटवर्तीय अशी Manohar Joshi यांची ओळख आजपर्यंत राहिलेली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ते सक्रिय राजकारणात नाहीये, मात्र नक्कीच त्यांच्या जाण्याने शिवसेनेचा जो ठाकरे गट आहे त्याच्यामध्ये हळहळ व्यक्त केली जाते.
नक्कीच सचिन, आपण ज्या पद्धतीनं पाहतोय माजी मुख्यमंत्री म्हणून Manohar Joshi यांचं कार्य हे खूप मोठ्या प्रमाणात नावाजलेलं आहे. शिवसेनेचे हे अतिशय ज्येष्ठ नेते सुद्धा आहेत, त्यामुळे त्यांच्या जाण्यानं सध्या सगळीकडेच हळहळ सुद्धा व्यक्त केली जाते. कशा पद्धतीनं आज त्यांचा अंत्यविधी आज होणार आहे, काय अधिकचे अपडेट्स द्याल?
पहाटे तीनच्या सुमारास त्यांची गांजूर हलवलेली आहे. Manohar Joshi हे दादर माटुंगा परिसरातच त्यांचं वास्तव्य आहे. गेल्या अनेक वर्षापासून ते तिथे राहतात. तर आज सकाळी अकरा ते एक दोनच्या दरम्यान त्यांचं जे पार्थिव आहे ते त्यांच्या निवासस्थानी माटुंगा येथे तिथे ठेवलं जाईल आणि त्यानंतर तीन वाजता अंत्ययात्रा जी आहे ती काढली जाईल. दादरच्या शिवाजी पार्क येथे असलेल्या स्मशानभूमीत त्यांच्यावरती अंतिम संस्कार केले जातील अशी माहिती सध्या त्यांचे निकटवर्तीय कुटुंबीय आहेत त्यांच्याकडून देण्यात आलेली आहे. शिवसेनेमध्ये त्यांनी अनेक वर्ष आजपर्यंत आता जो त्यांचा पूर्ण कार्यकाळ होता तो शिवसेनेत केलेला आहे. त्यामुळे नक्कीच शिवसेनेचे जे सगळे ज्येष्ठ नेते असतील ते आज तिथे त्यांच्या पार्थिवाचं अंतिम दर्शन घेण्यासाठी येतील, त्यांच्या अंत्ययात्रेत सहभागी देखील होतील. एवढंच नाही तर अनेक जे इतर राजकीय पक्ष आहेत त्यांचे देखील जे नेते आहेत, वरिष्ठ ज्येष्ठ नेते आहेत ते आज येणं इथे उपस्थित आहेत. अद्याप त्यांचं पार्थिव जे आहे ते हिंदुजा रुग्णालयात ठेवलेलं आहे. काही वेळात ते त्यांच्या घरी नेण्यात येईल आणि त्यानंतर अकरा ते दोनच्या दरम्यान त्यांचं पार्थिवाचं अंतिम दर्शन घेण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी ठेवण्यात येईल आणि त्यानंतर तीन वाजता त्यांची अंत्ययात्रा निघेल अशी माहिती आतापर्यंत देण्यात आलेली आहे.
धन्यवाद सचिन आपण दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. तर आपण पाहतोय माजी मुख्यमंत्री Manohar Joshi यांचं निधन झालेलं आहे.